तर मी निकेत आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपल्या गावचे झपरी पोरं हे इथं आता हे चांगले खेळणारे आता.
या भाऊ पण क्रिकेट खेळायला.
तर आम्ही क्रिकेट खेळालो, सहजासहजी लहान लहान लेकरच खेळतात, पण आज टेस्ट करू खेळालो. बट आपली आता बॅटिंग आहे ना, आपण आऊट झालो. त्यानंतर असं वाटलं की व्लॉग करा.
काय म्हणतो म्हणाला जबरदस्त.
आणि यानंतर आता बॅटिंग चांगले खेळले ते खालचे आपले बॅकसाईड माणसं.
वा वा वा, एक नंबर.
आणि आपल्यासोबत आहे सूरज दिंडे. कोण हे इथून मागं कोण आहे ते मागं दिसते, मागचे माणसं, ते मागचे माणसं आहे.
आम्हाला बसायला भविष्य करायला काय नाही भेटलं सांग ना, ढाली भेटली.
आणि तुम्हाला दाखवतो, घरी करमत नव्हतं. हा, आमच्या दोघांना कॉमेंट्री करा काय नाही म्हटलं, आम्ही दोघे बसतो.
चालेल.
आऊट झाल्याच्या बाद मी आलो. तर इकडून बॅटिंग खूप चांगली खेळले.
आणि इथे वा वा वा, अतिशय
आणि तुम्हाला एक नजारा दाखवतो बॅटिंगचा.
कॅमेरा मॅच बॅक थांबवावं लागतं मग तर बोला.
हा, आणि बघा इकडं.
आणि बघा हरीश कुमार यांचा तिसरा बॉल टाकताना आणि वरतून मेघराजाचं आगमन होत आहे.
आणि असं उत्तम प्रकारे यांचं फिल्डिंग.
वा वा
अरे बॅटला बॉल लागला, पण कॅच घेतली.
कॅच घेतलेली आहे.
हे
आणि वैभव शेंडगे परत कशात रे स्टँड मध्ये वापस येत आहे.
पण स्टँड मध्ये वापस येत आहे.
आलेले आहेत बाहुबलीचे मामा कटप्पा आलेले आहेत.
वेदांत कोले.
आणि धोनीचे कट्टर फॅन,
धोनीचा कट्टर फॅन नाव.
त्यांना बॉल टाकलाय पण बॉल मिस केला. आणि एक रनसाठी पळाले, चांगला सुपर रन गेला आणि 4 रन भेटला.
चौक्या काढलेला आहे. एक नंबर कटप्पा, एक नंबर.
हे बघा, असं निसर्गरम्य वातावरण आहे.
आणि आपल्या मॅच करण्यासाठी आलेला आहे
टॉपचा बॉलर
आभाळ बघा कसे आले आभाळ.
आणि टॉपचा बॉलर परमेश्वर ठोके.
आपली पिच आहे, तर आपण स्टँड मध्ये येऊन बसतो.
आणि आरसीबीचे कट्टर समर्थक परमेश्वर ठोके आलेले आहेत बॉलिंग साठी.
नाही तसं काय म्हणू नका, पण उत्तम प्रकारे अशी बॅटिंग आतापर्यंत झालेली आहे.
काय केलं रे?
आणि बॅक साईडचं वातावरण बघत असाल,
आणि या प्रकारे इकडे खेळ घेऊन आलेला आहे अजय दिंडे.
आणि अजय तिकडे तिकून बकरी चारत.
मॅच चालू असताना पाणी आलं तर ढग दाखवतो.
पहिले बॉल में आउट हो गया.
आणि आपल्यासोबत काय नाही तेवढं विषय झालं.
मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, पुन्हा IPL बंद झालेला आहे, तर गावातला IPL
असला विषय झाला. आज आम्ही कमेंट ए वैभव
IPL ला स्थगितीच दिली, पण आपलं गावठी IPL चालू आहे. त्या गावठी IPL साठी आपण नंबर 1चा प्रयत्न करू.
लाल
आणि मॅच थांबलेला आहे जरासा, सो पाणी आल्यामुळे पुन्हा मॅच चालू करू आपण.
जाईना जाय ना जाय ना.
हे जीवने आहे, फ्री फायर खेळते नुसतं. सो आता आपण हे करू आणि तुम्हाला बॅक साईडचा व्ह्यू दाखवतो, वातावरण कसं आहे गावाकडं.
क्रिकेटचा
नाही घाललाय पाऊस, तर आम्ही पावसात हे करायलो.
अरे अरे मी सांगतो, मॅच खेळवले चिडगड म्हणलं काय म्हणून आम्ही खेळतो मॅच.
चिडी मॅच खेळत पाणी पाय इकडे जरा जास्त दिसत आहे मला. हा, आपली गँग पाक वाटलं आपले त्याच्या खाली पाणी पा कसं येत आहे, पाणी कसं येत आहे पा. हे पा इकडे उतोडा कसा करायला, हे पा उतोडा, काही काम नाही या उतोड्याला, काहीच काम नाही इकडे. हे हे पा आता हे वरी गेलं तर नारायण मोठ
बात करते का
नात करते का यावत लागते. अरे मी जातो कामले हे की बॉल टाकणार आहे.
युट्यूब वर
शूटणार आहे निकेत कांबळे कशी.
या पण
नाही तर आपल्या पब्लिकसाठी 121 फोटो तरी टाकणार.
आता हे अभिषेक दिडे जाऊन पाहिजेत आपले, पण वजन तोलते का नाही घ्यायचं यायचं वजन तोलते ते. आणखी कोणी आहे का? Anyone try this? Anyone try this? हा चल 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 घुस. तर आपल्याला शर्यत लागली आहे. हे हे धोनीचे धोबी फॅन, धोबी फॅन, धोबी फॅन. पाय लावले, पाय लावले. हागरे आता आहे धोबी फॅन. हा पाय इकडे. हा हो द्या हो द्या हो द्या. हे मस्त आहे. हा चल चल. हा आता हे इथं धरत आहे. ऋषिकेश शेंडगे जात आहेत वरी. हा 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 ऋषिकेश शेंडगे. हा डिंग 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 डिंग. हे पहा असे चाळी करायला ते पहा, हे पहा चाळी करायला ते. आणि बाकीचे चाळी कोण करायला माहिती बसून बाकीचे इकडे
एक सांगतो सगळ्या मला खूप.
सोडले रे पाय. हे असे चाळी करायला एकदा करून दाखव चाळी. Hanuman look at this man. Hanuman इकडे पाय, वरी केस कर असे, केस वरी कर असे. हे त्याचे करते धरते. हा आभ्या हे पहा बाकी माणूस कसे. आणि वारा असं सुटला, आणि वारा असं सुटलं.
यहाँ पर वारा असं सुटलं आमच्या जिगरीच्या गेला.
हे पहा हे दोघं जिगरी मित्र आहात म्हणा.
नाटक
इमानदार दाखवतो आणि आपल्या गावचे पोरं. तर गावात पावसाचं पहिलं आगमन झालेलं आहे. आणि आगमन म्हणजे आधी जातं, त्या दिवशी थोडे थोडे थेंब आलते. आणि आता बघा वातावरण खूप छान झालं टाईट लई. आणि पाऊस असा नेमका येत आहे. सो मिड रेंजमध्ये मातीचा सुगंध असा सुटला नेक्स्ट लेवल. कारण खूप दिवसानंतर कपल्याच्या बाद पाऊस आला. मागे एक व्हिडिओ टाकला होता पावसाचा, त्याच्यानंतर आता आला. आता क्रिकेट खेळलो तिकडं, पाऊस आला म्हणून थांबलो. सो काही स्टंट केले पोरानं. त्याच्या बादमध्ये वातावरण असं झालं ना, घराकडे चाललो. पाणी आलं पहिल्या पावसाचं. सो क्रिकेट खेळून डायरेक्ट आम्ही इकडे चालू <coughs> थांबलो होतो. आणि नंतर जास्त पाऊस आला, म्हणजे मीडियम जरा जास्त नाही झाला फार, पण आता जे थेंब आहे ते पावसाचा थोडा मोठा झाला, लागायला चप चप चप.
आणि क्रिकेट खेळायचा प्लॅन होता, पण पाण्यामुळे डिसमोड झाला. आम्हाला वाटलं इंटरव्ह्यू नंतर उघडल्यानंतर खेळू, पण तसं काय झालं नाही. सो आता लाईट पण गेली आणि इंटरेस्टिंग म्हणजे की मी बाहेर आलो रोडवर. सो केसाकडे ध्यान देऊ नका, वाऱ्याने उडत असतात. पण वातावरण खूपच छान झालं, मातीचा वास आणि नजारा आमचा असा झाला थोडाफार, गावचा नजारा झाला आमचा असा. हे पहिला पाणी, मातीचा सुगंध डायरेक्ट मनाला भेदणारा. आणि नुकसान काय नाही. इकडे इकडे जे फारे आहेत ते फारे इकडे दाखवत होतं. इकडे बघा, पावसात म्हणजे पावसात पण पेटायले काय ते इकडे पण जास्त होत नाही आता, मग ते ब्लर दिसते. जो हे देखो असं. नंतर एक निसर्गरम्य वातावरण आहे आणि या पाण्याचा आस्वाद असा म्हणजे गावाकडेच फील येते. म्हणजे काय शेतात माती किती नसती, शेत नसतात तेवढे फार तो वास येत नाही, पण असा मातीचा सुगंध फारसा थंडागार लागायला. हवेचं वातावरण, हे आपलं गाव. मित्रांनो, आपल्या गावची गेली आहे लाईट. पाऊस आला थोडाफार, लाईट जाती रातभर, तसं नाही होत आमच्याकडे म्हणा येईल. मित्रांनो, पाऊस आल्यामुळे आपल्या गावची गेली लाईट, पण आता लाईट आलेली आहे. आणि आता मी म्हणजे बसलो होतो आम्ही, रुद्र आहे माझ्यासोबत, मी लाईट आहे त्याच्यामध्ये आमच्या गावचा व्ह्यू बघा, बॅक साईडचा तुम्हाला दाखवतो व्ह्यू कसा राहते ती. आणि हे मागचा ब्रिजचा व्ह्यू नाईटचा. तर ओव्हरऑल असा व्ह्यू आहे. आणि पाऊस पडल्याच्या बाद म्हणजे सगळं थंडगार वातावरण झालं सगळं. हे बघा, हे असा व्ह्यू आहे. सो ओव्हरऑल जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल छोटासा, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर समोरच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.